तर मित्रांनो, चिपळूणच्या साईडवर आपल्या इथे वेल्डिंगचं काम चालू आहे आणि तुम्हाला दिसेल की आपण जी समोरची पडवी होती गॅलरी ग्राउंड फ्लोअरची, तिला आता आपण इथे पत्रा टाकायचं काम करतोय. आणि तुम्हाला दिसेल इथे पत्रा वगैरे आपण टाकून घेतलेला आहे वेल्डिंग केल्याच्या नंतर. आणि दोन पाकी आपण पत्रा टाकला आहे, म्हणजे सेंटर तुम्हाला दिसेल इथे आपला कोण्या वगैरे टाकायचं फक्त शिल्लक आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण काम केलं आहे. आता मी तुम्हाला वरती पण जाऊन दाखवतो त्याच्यावर चालून. तर एकदम मजबूत आपण इथे काम केलं आहे. तुम्हाला दिसेल फायबरचे आपण
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चिपळूणच्या साईडवर आहोत आणि आपलं जे पत्रा वगैरे टाकून झाला होता त्याच्यानंतर आता आतमधले प्लास्टर, लादी आणि हे सगळे कामं चालू होती. तर तुम्हाला मी आता दाखवतो की आतमध्ये आपण कसं कशा पद्धतीने काम केले, कशा पद्धतीने लादी बसवले, किती बाय कितीची लादी बसवले. तर चला मित्रांनो, सगळं मी तुम्हाला दाखवतो. हे ते आपलं घर आहे, तुम्हाला दिसेल की चिपळूणची साईड आपली चालू आहे आणि बऱ्यापैकी आपलं जे मेन स्ट्रक्चर आहे ते उभं राहिलेलं आहे, तुम्हाला दिसेल. आणि वरचं पत्रा वगैरे टाकल्याच्या नंतर आपण काय केलं, प्लास्टर लादी ह्याच्यावर जोर केला, म्हणजे आतलं जे मेन काम आहे फिनिशिंगचं ते आपण सगळं पूर्ण करण्याच्या ह्याच्यामध्ये होतं आणि ते झालेलं आहे. लादी वगैरे झाले बहुतेक. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो. आणि फिटिंग पण आपण करून घेतलं इथे. समोरची जी हे आहे गॅलरीची कमानी वगैरे ते मारायचं काम चालू आहे, बनवायचं. काल सुरुवात केली होती आपण. आणि आता तुम्हाला आधी सगळं बाहेरून दाखवतो व्यवस्थित स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. बाहेर आपण पॉन्टिंग दिले, म्हणजे गुरुचं बांधकाम केलेलं आहे, हे बघा.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातोय आणि तुम्हाला दिसेल इथे की आपली जी लादी आहे हॉलची ती मारून झालेली आहे आणि इथे सगळं फिटिंग वगैरे ते पण काम आपण केलेलं आहे. आणि तुम्ही लादी बघा, तर आपण ही चार बाय दोनची लादी मारली आहे प्लेन व्हाईटमध्ये, कशी दिसते बघा तुम्ही एकदम व्यवस्थित. तर अशा पद्धतीने प्लास्टर वगैरे पण सगळं झालं आहे, आपण फिटिंग पण करून घेतलेली आहे. आणि ते हे लादीचे बॉक्स थोडे उरलेत, ते आपल्याला रिटर्न करायचे आणि दुसरी लादी घेऊन यायचे, थोडं कन्फ्युजन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने व्हाईटवाले आपण लादी इथे मारलेली आहे. आपला प्लास्टर पण एकदम कडक झालेला आहे, व्यवस्थित मजबूत प्लास्टर झालेला आहे. आपण सिमेंटची जी मात्रा आहे ती जास्त वापरली आहे यामध्ये. आणि जे फिटिंग पण तुम्हाला दिसेल सिलिंग आहे वरती, त्याच्यामुळे हे लाईन काढून ठेवलेत फॅनसाठी, बल्बसाठी, काय लाईट असतील आपल्या त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण हे काढून ठेवलेलं आहे. तर इकडे ह्या साईडला पण तुम्हाला दाखवतो की इकडे पण सगळीकडे आपली लादी आहे ती एकच एक लेवल आहे लादीची, म्हणजे एक टाईपमध्येच लादी आहे. तुम्हाला दिसेल व्हाईट सगळीकडे आपण लादी हे चॉईस केलेले आहे. तर अशा पद्धतीने इकडे मी आता रूममध्ये आलो आहे आणि रूममध्ये पण तुम्हाला दिसेल की तीच आपण व्हाईटमध्ये चार बाय दोनची लादी मारलेली आहे इथे. आणि हे जरा वॉश करायचं आहे, तुम्हाला दिसेल की माती वगैरे आहे त्याच्यामुळे ती खराब दिसते. तर हे सगळं एकदम क्लीन झाल्याच्यानंतर व्यवस्थित दिसणार आहे. आणि तुम्हाला इथे फिटिंगचे बोर्ड दिसतील, बोर्ड पण चांगल्या क्वालिटीचे आपण घेतलेले आहेत. इलाइटो वगैरे या कंपनीचे आपण बोर्ड घेतलेले आहेत हायफाय. आणि कशा पद्धतीने हे वर्क करतात ते पण तुम्ही बघू शकता. आणि आता आपण या साईडला पण तुम्ही बघू शकता की हे टॉयलेटचं एरिया आहे आणि इकडे पण आपल्याला लादी म्हणजे इथे खाली एक स्टेप खाली असणार त्याच्यामुळे ते केलं आहे ना आधी. हे बघा या साईडला पण तसंच. आणि इथे पण आपण कॉमन बोर्ड दिला आहे, म्हणजे दोन्ही साईडला इथे आपण लाईट वगैरे लावू शकतो. काय प्लग पण दिला आहे, इथे बल्ब पण आहे. तर अशा पद्धतीने आपण फिटिंग वगैरे केलेली आहे. कन्सील फिटिंग फक्त आपण हॉलला केले म्हणजे आतमध्ये, आणि रूमला इकडे आहे ते आपण हे प-, प्लग काढून ठेवलेत सगळे, तुम्हाला दिसेल इकडे ग्री गीझरचे वगैरे. आणि इथे काळा एक पट्टा येणार आहे, म्हणजे उंबरठा येणार आहे काळ्या कडाप्याचा. तर अशा पद्धतीने आपला हा रूम झालेला आहे. आपण स्कर्टील वगैरे पण व्यवस्थित तुम्हाला दिसेल, ही स्कर्टील वगैरे आपण मारून घेतलेले आहे ब्लॅकमध्ये, व्हाईट ब्लॅक कॉम्बिनेशन डुएल टोनमध्ये आपण हे केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल एक बल्ब एक बोर्ड, अशा पद्धतीने इथे पण तुम्हाला दिसेल व्यवस्थित आपला बोर्ड आपण इथे लावलेला आहे. फॅनचे जे नॉब आले ते जरा वेगळे आहेत, युनिक आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं केलं आहे. हाय क्वालिटीचं आपण मटेरियल वापरलं आहे, म्हणजे चांगलं व्यवस्थित आहे रेग्युलर मटेरियल. आणि तुम्हाला दिसेल इथे पण आपण एक बोर्ड दिलेला आहे छोटा. तर अशा पद्धतीने हे जे वरचा आम्ही छोटा बोर्ड दाखवला ते टू इन वन आहे, खालतून पण बंद होणार. आणि इथे तुम्हाला दिसेल इथे कन्सील केलेलं आहे आपण हॉलला. तर हे पण बोर्ड तुम्ही बघू शकता व्यवस्थित वर्किंग सगळं होतं आहे, बटणं वगैरे व्यवस्थित आहेत. फॅनचे नॉब पण तुम्ही बघू शकता एकदम युनिक आहेत. तर अशा पद्धतीने आपलं हे काम इथे झालेलं आहे. तर कन्सील हे टी व्हीसाठी, टी व्ही फिटिंग म्हणजे टी व्हीसाठी हे बोर्ड वगैरे काढून ठेवलेत आपण. ह्या साईडला आपले ग-, देवरूम पण येणार आहे, ते पण आपण मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. हळूहळू आपलं काम होतं आहे, कारण की लांबचं काम आहे त्याच्यामुळे थोडा वेळ जातो आहे. आणि आता काय पावसातून माणसं पण जरा बाहेर गेलेत असं झालं आहे गावी. तर तुम्हाला दिसेल की इथे आपलं किचन आहे. किचनला पण आपण चार बाय दोनचीच व्हाईटमध्ये लादी मारली आहे सेम. आणि तुम्हाला दिसेल इथे बोर्डचे कनेक्शन पण आपण काढून ठेवले आहेत. या साईडला तुम्हाला दिसेल बोर्ड कनेक्शन हे आपण काढून ठेवले आहेत. इथे आपला ओठा येणार आहे किचनला, तुम्हाला लादीच्या, अ, तीन इंच खाली किंवा दोन इंच खाली आपला ओठा येणार आहे. आणि इथे पण आपण बोर्ड काढून ठेवलेला आहे किचनला. आणि हा बाहेरचा डोअर आहे, अ, कालकाई मंदिराच्या साईडचा, बॅक साईड. तर इकडचा हा एरिया आहे. आणि मी आता किचनमध्ये आहे. तुम्हाला दिसेल की आता इथे पण आपण बोर्ड वगैरे सगळे फिटिंग करून घेतले आहेत. फक्त लॉफ्टर आपले टाकायचे राहिलेत, लॉफ्ट, अ, सामान वगैरे ठेवायला म्हणजे डबे वगैरे काय. आत्ता मी तुम्हाला सगळं इथे दाखवतो की हॉलमध्ये आपण कसं काम केलं आहे व्यवस्थित. या साईडला आपण दरवाजा पाडलेला आहे आणि हे तुम्हाला दिसेल इकडून बाहेरून. मी आता बाहेर आलो आहे आणि कशा पद्धतीने आपण हे काम केलं तुम्हाला दिसेल की वरती आपण शेड मारली होती. शेड मारल्याच्या नंतर लगेच आपण आता पुढचं काम चालू करतो आहे पत्रा टाकायचं. तर इथे आपण पत्रा टाकायला म्हणजे आपण, अ, स्ट्रक्चर रेडी करून घेतो आहे. तुम्हाला दिसेल की दोन पाकी पुढे स्ट्रक्चर आहे, त्या साईडला तो तोंड दोन पाकीचा वेगळा फिरला आणि ह्या साईडला हा तोंड वेगळा फिरला म्हणजे फ्रंटला फिरलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे काम चालू आहे आपलं. आणि तुम्हाला दिसेल सगळं की आपण फायबर पत्रा इथे घेतलेला आहे, म्हणजे डायरेक्ट सोळा फुटी नग अशा पद्धतीने डायरेक्ट सळक पत्रे आपण इथे टाकून घेतलेले आहेत. हे बघा, तर आता वरती आलो आहे मी आणि तुम्हाला दाखवतो की इथे वेल्डिंग आपण बऱ्यापैकी इथे करतोय आणि केलेले आहे. हे बघा, आणि दीडचा आपण हेवी पाईप वापरलेला आहे, बॉक्स पाईप, आणि तीन दोनचा जो बॉक्स पाईप आहे दुसरा तो आपण खाली कोण्यासाठी वापरलेला आहे, म्हणजे त्याला कात्रे मारलेले आहेत. त्रिकोण तुम्हाला दिसेल की असं हे बनलेलं आहेत, दोन पाके बनलेत, त्याच्यावर आपण हे स्क्वेअर पाईप आहेत दीडचे ते ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे वेल्डिंगचं काम चालू आहे आणि आता आपण, अ, वेल्डिंग बऱ्यापैकी इथे केलेलं आहे. एक पाका आपला झाला आहे आणि एक पाका आपला राहिलेला आहे, तर ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. हे बघा, तर आता इथे मी वेल्डिंग करतो आहे आणि अशा पद्धतीने इथे वेल्डिंगचं काम चालू आहे. आता पर्लिंगचा फक्त एक शेवटचा पाईप आपला लावायचा राहिलेला आहे. तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने वेल्डिंग करतात ते. हे बघा,
तर जो हा बॉक्स पाईप आहे तो आपण बरोबर इकडे दिवालामध्ये घातलेला आहे. म्हणजे आपण जे पायटिंगचं बांधकाम केलं, पॉन्टिंगचं बांधकाम, त्याला जे हे पाईप आहेत त्या आतमध्ये आपण ड्रिलिंग म्हणजे स्क्वेअर बॉक्स मारून त्याच्यानंतर आतमध्ये टाकलेले आहेत ते पाईप आणि नंतरच आपण त्या तीन दोनचा जो पाईप आहे त्याच्यावर वेल्डिंग करतोय. आता तुम्हाला दिसेल की लेवलमध्ये आपण पानसालीत सगळं घेतलं आहे, नंतरच आपण ही वेल्डिंग करतोय. इथे तुम्हाला दिसेल हाईट थोडी जास्त आहे, त्याच्यामुळे मला गाडीच्या वरती चढावं लागलं, नंतरच वेल्डिंग करावं लागलं. तर अशा पद्धतीने इथे वेल्डिंग आपण केलं, एकदम मजबूत झालं आहे वेल्डिंग. मी उचलून पण तुम्हाला दिसेल दाखवलं इथे. तर आता खालतून पण मी तुम्हाला सगळं दाखवतो. हे पण दोन्ही पाके आपले रेडी झालेत आणि इथे पण आपण वेल्डिंग केलेली आहे दोन्ही पाक्यांची. तर हे बघा अशा पद्धतीने पर्लिंगचा जो पाईप आहे तो पण आपण लावलेला होता आणि आता पत्रा वगैरे टाकून झाला आहे आपला, फक्त आता कोण्या लावायचा राहिला आहे आपला सेंटरला. हे बघा दोन साईडला दोन आपले पाके गेलेत. फायबर पत्र्यामध्येच आपण केले. सोळा फुटाची सोळा फुटीचे नख होते पत्रे फायबरचे, ते हे केलेले आपण टाकले. आता ते वरती पत्र्यावर जोडले आणि एकदम मजबूत स्ट्रक्चर झालं आहे. तुम्ही आता वरती चालू पण शकता व्यवस्थित. असं आपण स्ट्रक्चर रेडी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल सगळं इथे की आपण काय केलं आहे. आता खालतून तुम्हाला दाखवतो की आपला समोरचा जो फ्रंट लुक आहे तो कसा आला आहे. एकदम जबरदस्त लुक आपल्याला वाटतो आहे. आणि नंतर हे सगळं व्यवस्थित म्हणजे पॉन्टिंग वगैरे भरल्याच्या नंतर अजून कडक लुक येणार आहे. आणि इथून बांध पण आहे, बांध वगैरे आल्याच्या नंतर पण व्यवस्थित आपल्याला ते दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं केलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की गोल खांब आहे, त्याच्यामुळे अजून लुक आपला एकदम इन्हॅन्स झाला आहे. आणि समोरचे दोन खांब आपण एक्स्ट्रा जास्त म्हणजे हाईटला उंच केलेत आणि साईडचे दोन कमी आहेत, जेणेकरून आपले दोन पाके आहेत ते व्यवस्थित आले पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण काम केलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की कसं वाटतंय ते. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. आणि फायबर पत्र्यामध्ये आपण सगळे ही शेड वगैरे वरची शेड आणि जे समोर जो तुम्हाला दिसते गॅलरीचा पट्टा तो फायबर पत्र्यामध्ये आपण केलेला आहे. हे बघा. तर ही पॉन्टिंग भरल्याच्या नंतर इथे वरती एक कंपाऊंड आहे, ते पण मी तुम्हाला सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. धन्यवाद.